देव जातील नेवाच्या नगरीला, लिंगाईत वाण्याच्या घराला म्हाळसा संघ लग्न लावती.
नगरीला बरं.
लग्न लागन पाली गावाला, म्हाळसाला घेऊन देव येतील जेजुरीला.
गावाला जेजुरीला आहे का
चित्त देऊन ऐका, कथा हे मूळ स्तंभ.
मूळ स्तंभ
मृत्यू लोकामध्ये पूर्वी तर काहीच नव्हतं.
नव्हतं.
काही नव्हतं म्हणजे काय होतं?
काय बरं?
फक्त जेल आणि पाषाण.
पाषाण.
म्हणून तुकाराम महाराजांनी अभंग गायला.
हा कोणता बरं?
अभंग तर कोणता? पहिले कोठेच नव्हते काही न पहिले
कोठेच नव्हते काही,
कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही,
हा कोठेच नव्हते काही पहिले,
कोठेच नव्हते काही.
कोठेच नव्हते काही पहिले, कोठेच नव्हते काही.
चंद्र सूर्य तारांगण नाही,
चंद्र सूर्य तारांगण नाही,
सूर्य तारांगण नाही, चंद्र सूर्य तारांगण नाही,
चंद्र सूर्य तारांगण नाही, चंद्र चंद्र सूर्य तारांगण नाही, चंद्र सूर्य तारांगण नाही.
सूर्य तारांगण नाही. तिथं एक हलगत निर्माण झाली,
तिथं एक ढालगट निर्माण झाली,
तिथं एक हलगत निर्माण झाली.
तिथं एक ढालगट निर्माण झाली.
कोठेच नव्हते काही न पहिले,
कोठेच नव्हते काही,
कोठेच नव्हते काही न पहिले, कोठेच नव्हते काही,
हा कोठेच नव्हते काही न पहिले,
कोठेच नव्हते काही.
कोठेच नव्हते काही पहिले, कोठेच नव्हते काही.
पहिले कोठेच नव्हते चंद्र सूर्य तारांगण.
काही नाही.
तिथे एक ढालगज निर्माण झाली. ढालगज म्हणजे कोण?
कोण?
आदी माया.
बर.
ब्रह्मदेव शिवस्नान झोपेला असताना कानातून मळ काढा, त्याच्या दोन गोळ्या बनवल्या, धर्तरीवरती ठेवल्या.
असताना बरं. हा
धर्तरीचा सरशे मळाला झाला.
बरं.
त्याच्यापासून दोन राक्षस जन्माला का
आले नाही आले
जन्माला का आले हो रामा, राक्षस जन्माला का
जन्माला काले हो रामा, रक्त जन्माला काले, जन्माला काले हो रामा, रक्त जन्माला काले.
भले भले. दोन राक्षस जन्माला आले
आले.
असताना कानातून मळ काढा, त्याच्या दोन गोळ्या बनवल्या, धर्तरीवरती ठेवल्या.
असताना बरं. हा
त्याच्यापासून दोन राक्षस निर्माण झाले.
बरं.
त्यांचे नाव आहे मनु आणि मल्य.
हा केली.
ब्रह्मदेवाची भक्ती केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मापाशी वर काय मागता?
बरं. अरे म्हण्या, अरे तुला काय माहिती का?
काय म्हणतो म्हणल्या?
अरे आपण ती कोणाची तरी बाबा
हो ब्रह्मदेवाची.
आहे का नाही?
हा हा
ब्रह्मदेवाकडे जायला पाहिजे आणि काहीतरी आपण वर मागितला पाहिजे.
असं ना, चला जाऊ ब्रह्मदेवाकडे.
हा चला देवाकड.
हो नमस्कार देवा.
आशीर्वाद असो भक्ता हो.
हा.
बारा वर्षे केली भक्ती सेवा, तुम्हाला प्रसन्न आहे, काय मागायचं ते मागा.
देवा देवा, आम्हाला काही नकोय, फक्त ह्या जगामध्ये आम्हाला मरणं नकोय,
हा मग ह्या जगात तुम्हाला मरण नको, जा तुम्हाला कोणी मारू शकणार नाही.
मरणं नकोय.
असं ना मागायचं ना शंकर भगवान नाही का भोका का दादा नंदीवाला, त्याच्या संग आमचं युद्ध झालं पाहिजे.
दुसऱ्या वराने काय मागायचं? काय बरं? हा अरे देव येतो
हा मग
शंकरा संग. तुम्ही नाही बाबा, तुमची भक्ती बोलती, भक्ती नाही साधी भोळी, भक्ती सोळावरची पोळी.
बोलती होळी होळी
तुमची इच्छा आहे शंकरा संग एकदा तरी लढाई जरूर तुमची लढाई होईल.
झालीच पाहिजे. असं ना दादा
हो.
हा देव आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.
शंकर संग युद्ध होणार आहे असं ना तरी लागलं पाहिजे.
हा आपण ट्रेनिंग लागलं पाहिजे.
काय करतो काय
आता एक काम करू, दुधाचा चहा बंद करून टाकू, वरावडी करू.
हा अरे अरे तब्येत डाऊन आहे त्याला.
आता ना चाल मग लगेच.
राग आला दोन भावाला, मृत्यू लोकांमध्ये आली मंडळी धुमाकूळ मातावला,
हा हा बरं. हा
धुमाकूळ मातावला. ऋषी लोक तपाला बसलेले, वन गाय कापायचे, होमामध्ये रक्त शिपायचे, गायांचं मांस त्यांच्या मुखात घालायचे, ऋषी पत्न्याचा छळ करायचे.
हा बरं. हा हा बरं.
ऋषी लोक विचार काय करतात?
हा चालू
तिरवटी दोन राक्षस मातले, मणी आणि मल्य.
मातली हा बाकीच्या बरं
वन गाय कापी त्या होमामध्ये रक्त शिपी त्या, गायांचं मांस आपल्या मुखामध्ये घालतात, ऋषी पत्न्यांचा छळ करतात.
बरोबर आहे. हा
म्हणून घरानं कोणत्या तरी देवाकडे नेलं पाहिजे.
हो मग आपला इंद्रदेव.
देवाचं देव कोण? झालं जाऊ इंद्रदेव.
चला.
इंद्रदेवाचा इंद्रदेवाचा
जळी तळी काष्ट पाषाण, जळी तळी काष्ट पाषाण, जळी तळी काष्ट पाषाण, तुम्हा एक ध्याशी हो
महाराज तुम्हा एक द्याची हो,
महाराज, तुम्हा एक ध्याशी हो.
महाराज तुम्हा एक द्याची हो.
ह्या त्रिभुवनामध्ये, या त्रिभुवनामध्ये
नाम टाये गरजते ती, नाम टाये गरजते ती.
ऋषी बसले तपाला, ऋषी बसले तपाला, आनंद झाला वेद बोलती,
महाराज वेद बोलती,
महाराज वेद बोलती.
महाराज वेद बोलती.
मुख तहनाती, मुख तहनाती, जाताला धरुणा,
देती का कुळते ती, देती का कुळते ती. आपी ती भूमी वरती ती, आपी ती भूमी वरती ती.
जाताला धरुणा, ऋषी जमून गेले, ऋषी जमून गेले.
गेले इंद्राच्या मोरती, गेले इंद्राच्या मोरती.
या माल्या सुरानी, या सुराने
आम्हाला चढिले फारती, आम्हाला छळीले फार
इंद्र बोलतो चंद्राला, इंद्र बोलतो चंद्राला, पुसा विष्णूला का यांचे घर,
महाराज यांचे घर,
महाराज यांचे घर,
महाराज यांचे घर.
या मला सुराने आम्हाला छेडले फार दे.
खडे मारतंड मल्हार, खडे मारतंड मल्हार, हातामध्ये खंडा, मल्हारी हातामध्ये खंडा,
मल्हारी हातामध्ये खंडा, महाराज हातामध्ये खंडा.
मरदिले मला सुरासी लाविला झेंडारी.
हो हो, म्हणून ते ऋषी लोक इंद्र देवाच्या सभेत आले. काय म्हणतात इंद्र देवाला?
इंद्रदेवाचा विजय असो, इंद्रदेवाचा
विजय असो.
हे कोण आहे?
हा इंद्रदेव.
अरे इंद्रा नाही, इंद्रदेव म्हणता बाबा, आशीर्वाद असो.
मग हो हो, नमस्कार देवा. धर्तरीवरती दोन राक्षस मातले, मणी आणि मल्य.
बर बर हा बर
वनगाय कापी द्या, होमामध्ये रक्त शिपी द्या, गायचं मांस आमच्या मुखामध्ये घालतात, ऋषी पत्न्यांचा छळ करतात, म्हणून घरानं तुमच्याकडे आणलंय.
असं. अरे अरे असं झालं.
हा
अरे भक्तो, तुम्ही माझ्याकडे आले कशाला? अहो तुमचं दुःख निवारण माझ्याच्यानं होणार नाही, अजिबात नाही.
नाही मग आम्ही पुढे जायचं.
तुम्ही एक काम करा, इथून दर्शक पुढे जायचं, तिथं विष्णुदेव बसेल आहे, विष्णुदेवाकडे जा, नक्की तुमचं दुःख निवारण होणार, अजिबात नाही.
हा बर, हा म्हणजे तुमच्याच्यान काम होत नाही. खुर्चीच्या खाली उतरा, उतर रोडवर बसा.
काय बरं ऊसाची गाडी येऊ काय?
हो
तुम्ही या, मला बसू या
येतोय आम्ही. विष्णुदेवाचा, विष्णुदेवाचा.
हे कोण आहे?
हे विष्णुदेव,
यांचं चक्र तर उलट फिरायला लागलं.
थंडी सुटली, चक्र उलट फिरायला लागला आता. हो हो आशीर्वाद असो.
नमस्कार देवा. धर्तरीवरती दोन राक्षस मातले, मणी आणि मल्य.
मातले मल्य आले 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 आले.
वन गाय कापी द्या, होमामध्ये रक्त शिपी द्या, गायींचं मांस आमच्या मुखामध्ये घालतात, ऋषी पत्न्यांचा छळ करतात, म्हणून घरानं तुमच्याकडे आणलंय.
बर करता तुम्ही माझ्याकडे गरण घेऊन आले, पण तुमच्या दुःखात निवारण माझ्याकडून होणार नाही.
हा नाही बर, हा म्हणजे तुमच्याच्यान काम होत नाही.
तुम्ही इथून थोडंसं पुढे जायचं, शंकर भगवान तर बसलेले, जरूर दुःखात निवारण करतील, काम होणार नाही.
येतोय मग आम्ही.
या मग
दादांनो, पहिला गेला इंद्रदेवाकडं, इंद्रदेव म्हणिता विष्णुदेवाकडं,
बरोबर आहे.
विष्णू देवाकडं,
विष्णुदेव म्हणिता शंकराकडं.
भगवान शंकराकडं, धवलगिरी पर्वतवर
शंकर भगवान कुठं असतील? गर्जना करीत गेलं पाहिजे.
चला.
हर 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 हर
महादेव महादेव.
हर हर बोले भगवान,
बोले गिरजाला पाहून,
हर हर बोले भगवान, बोलले गिरजाला पाहून,
हर हर बोले भगवान,
बोलले गिरजाला पाहून,
हर हर बोले भगवान, फुले गिरजाला पाहून.
सारंग फाशाचा खेळ आणि वार,
सारंग पाशाचा खेळ आणि वार,
सारंग फाशाचा खेळ आणि वार,
सारंग पाशाचा खेळ आणि वार,
खेळ खेळती गिरजा उदुंबर,
खेळ खेळ गिरजा उदुंबर,
ऋषी संन्यासी गेले घाबरून,
बोले गिरजाला पाहून.
संन्यासी गेले घाबरून, बोलले गिरजाला पाहून,
हर हर बोले भगवान,
बोलले गिरजाला पाहून,
हर हर बोले भगवान, बोले गिरजाला पाहून.
बोलले गिरजाला
हर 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 हर.
महादेव.
म्हणून ते भक्त मंडळी धवलगिरी पर्वतावर गर्जना करीत चालले.
हा,
भगवान शंकर नेत्र लावून बसलेले होते.
बरोबर.
महाद्वाराचा घंटा वाजतोय. पार्वती काय म्हणते शंकराला? काय म्हणते पार्वती?
हो देवा, घंटा वाजतोय.
हा, महाद्वाराचा घंटा वाजतोय, कोणीतरी भक्त मंडळी आपल्या दर्शनाला आले, चल दर्शन देऊया.
आले. हर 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 हर.
महादेव या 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 भक्ताओ, इंद्राची सभा सोडून, विष्णूची सभा सोडून आमच्याकडे काय काम?
तुमच्याकडे चालू देवा.
असं तुमच्यावर काय संकट कोसळलं?
बरं आहे का आता?
संकटाला गणितच राहिलं नाही आमच्या.
काय झालं?
धर्तरीवरती दोन राक्षस मागते, मणी आणि मल्य.
कोण काय केलं?
वन गाय कापित्या, होमामध्ये रक्त शिपित्या, गायींचं मांस आमच्या मुखामध्ये घालतात, ऋषी पत्न्यांचा छळ करतात.
अरे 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 म्हणून
गरण तुमच्याकडे आणलंय.
कृपया बडबड करू नका. भक्ता हो, ज्याप्रमाणे लहान लेकरू गल्लीमध्ये खेळायला जातं
हा,
जात
त्याला जर कोणी मारलं तर आई बापाकडे गराणं घेऊन येतं, तसं तुम्ही आमच्याकडे गराणं आणलं.
येत
कष्टी होऊ नका, पुढे चला, पाठी मागून मी आलोच.
नक्की अशाल ना
नक्की या बरं.
नक्की या महाराज.
बर बर या.
भक्त लोक निघून गेले. राग आला ते देवाला.
देवाला.
देवानी भेसूर काळ भैरवाचा अवतार धरला.
धरला.
देव उतरले कुठं?
पुढं
तालुका गुलबर्गा, जिल्हा बिदर,
बिदर.
कर्नाटकामध्ये देव उतरले.
उतरले.
कळलं दोन भावाला, दोन बंधू विचार काय करती म्हणाला,
काय म्हणतो माल्या?
अरे ते शंकर भगवान तर काय आपल्या संग युद्ध खेळायला आला नाही, पण आपण सुद्धा त्याला भेटलं नाही.
युद्ध करायला येऊ राहिला. आपण कधी त्याला बेलो?
तो म्हणून तुम्ही मला गेले आहे का नाही?
युद्ध म्हणजे युद्ध झालं पाहिजे. तुझी तलवार कुठे?
तो तलवार घे, तलवार ही पाहे आपली तलवार.
तलवारीला धार नाही दादा, तलवार लावून घे.
काय बोलतो? घासून देऊ काय?
हा काय हे काय
थांब थांब, ही तलवार घासून घेतली बाबा.
हे काय?
लोक गव्हर्नमेंट निशाणा याच्यावर ये खुरपे नांगराचे फाळ मग का बरं
याच्यावर काय काय लावतो? सगळे लावित आहे. नांगराचे फाळ लावू नको, निशाणा फाटल.
बंद करून टाकू काय मग? तू घाबरू नको.
आपण कधी त्याला बेलो?
तो म्हणत तुम्ही मला बेली, तू फक्त त्याला इथे येऊ दे, मी पाहतो त्याच्याकडे आता.
युद्ध म्हणजे युद्ध झालं पाहिजे. त्याला आता इकडे येऊ दे.
हा, घाबरू नको.
हा हा आपण कधी त्याला बेलो?
तो म्हणून तुम्ही मला बेले.
युद्ध म्हणजे युद्ध झालं पाहिजे.
हा,
अरे चंडाळ हो, माझ्या भक्ताला त्रास देताय म्हणून आलोय तुमचा समाचार घ्यायला.
काळजी करू नको म्हणा, असा मोकळ्या पटंग ते म्हणा. अरे
त्याला म्हणा असा मोकळ्या पटकलं ते.
हा,
असा बाय माणसात लपू नको म्हणा.
आता बाया माणसामध्ये कोणी वन गाय काय काठी द्या, होमामध्ये रक्त काय शिटी द्या, गायींचं मांस त्यांच्या मुखात काय घालतात, ऋषी पत्न्यांचा छळ काय करतात, म्हणून आलोय तुमचा समाचार घ्यायला.
हा दादा कुठं व्हाय, तू कुठं व्हाय, मी तुझ्या पाठून पाय देतो. त्याला म्हणा इकडे म्हणा. हा
आलो सांभाळा,
तो म्हणी तुला सांभाळा म्हणी तलवार हे काय आहे?
आलो
हा दादा तू काळजी करू नको, मी आहे ना. काय राहिलं तू आता? दादा आला काय नू आता?
आलो. दैत्य पुढे पळाले, बर देव पाठीमाग.
माग
पळतानी मंडळी सह्याद्री पर्वतावर गेली.
गेले.
तीन दिवस झाले देवाची आणि दैत्याची लढाई सुरू झाली.
हा
देवावराना दैत्याला, दैत्य आवराना देवाला, कारण की त्यांना जर मारावं
दैत्याला देवाला
हा
त्यांचं रक्त भूमीवर पडायचं, त्याच्यापासून अनेक राक्षस निर्माण व्हायचे.
बरं
व्हायचे.
राग आला देवाला, राग राग देवाने जटा पाटल्या, जटातून गंगा बाहेर पडली पडली, अरे बाहेर पडली, गंगा बाहेर पडली, अरे हा बाहेर पडली, गंगा बाहेर पडली, अरे बाहेर पडली, गंगा बाहेर पडली.
आपटल्या.
जटामधून गंगा बाहेर पडली. काय म्हणती ती देवाला?
ओ देवा,
काय म्हणती गंगा?
का माझा त्याग केला?
गंगा ग,
हा
हा
तीन दिवस झाले दैतीची माझी लढाई सुरू झाली.
बर
दैत्य आवराना मला आठवण झाली माझ्या पार्वतीची.
हा
ह्याच वेळेस माझी पार्वती असती, मला लढाई खेळू लागली असती.
बर असं
हा,
ती लग्नाची
मी काय वापरायची का?
म्हणजे देवा तिथपासून भांडण चालत आलं का?
मग मी पण युद्ध करणार.
तो काय करणार? इथं या रूपात रूपाचा पालट करून आता रूप धारणार कोणतं?
हा नाही नाही दुसरं करून हा
कुत्र्याच, राक्षसनीच. बर रूपमाळी राक्षसीन झाली धडाधड राक्षसाचे मुंडके उडी मुंगी होऊन रक्त पिती, घार होऊन त्यांचे मुंडके पाण्यात टाकी
झाली. उडी ती टाकी ती
सगळ्या दैत्याचा नायनाट झाला उरले फक्त मनु आणि मल्य.
झाला.
मल्य रागाला देवाला वडील भाऊ मान्या छातीवरती पाय दिला. देवानं दैत्य पाताळी घालून घालून दुसरा भाऊ शरण आला.
हा
देवाला काय म्हणतो का रे?
हो, देवा.
हो, मी शरण आला, तुम्ही मला मरण देऊ नका.
शरण आला मी कधी त्याला मरण देत नाही. अजून तुला प्रसन्न नाही, काय मागायचं ते माग.
देवा, काही नको.
हा मग हा अखंड कुठपर्यंत?
ही ही तलवार धरली ना, ही अशीच वर धरा अखंड. चंद्र सूर्य गगनात आहे तोपर्यंत.
का बरं
अहो तिला कोण मी फिरत नाही.
असं?
हा
अजून काय मागायचं?
देवा, अजून काही नको. ही देवा, तुमच्या आधी माझं नाव निघलं पाहिजे.
मग माझ्या आधी तुझं नाव.
हा
या खंड्याने तुझ्या भावाचा वध केला म्हणून लोक मला खंडेराव म्हणतील.
बरं म्हणतील.
येळूच्या कोटामध्ये आपली लढाई झाली म्हणून भक्त मंडळीला आनंद होईल आणि आनंदाच्या भरामध्ये गर्जना काय करते?
झाली काय बरं
काय बरं?
सदाई आनंदाचा मार्तंड भैरवाचे
चांगले
देवानं दैत्य मारले, भक्ताला आनंद झाला.
झाला.
गर्जना काय केली?
काय बरं
सदाई आनंदाचं येळकोट.
येळकोट.
येळकोट नाही तर काही काही म्हणते काय सणानंदाचा अरे येळकोट नाही, सदाई आनंदाचं येळकोट.
काय? वेळकोट. येळकोट.
अजून काय मागायचं?
देवा, नाजूक ते आपलं राहिलं ना, आपलं खाणं
काय बरं? खाणं.
खाणं खाणं
जे माझ्यासाठी भाजी भाकरीचं नैवेद्य येईल तोच तू खायचा.
हा छे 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 ते नाही, मला पाहिजे मटा.
मग फार देवाच्या चरणाजवळ आलो तू
हो तो पाहिजे कोणाचं.
असं भक्त लोक तुझ्या नावाची यात्रा करेल.
हा बरं.
चीज बाणामध्ये खायचं, आंघोळ करायची आणि हात जोडून माझ्या पुढे येऊन उभा राहायचं.
हा काय तसं जमणार नाही काय असं का?
एकदाच मापाचं
बरं, मग यांना सांगा करी जा म्हणा. आधी बोला आधी बोला.
गट गट बसले
बर बर या या.
येतो मी. बघता हो, तुमचं संकट मी आता दूर केलं.
हा बरं.
मी चाललो कैलासाला.
बर.
तुमच्यावर संकट काही आलं माझी धावना करा. हाकेला धावन तुमच्या नावाला मी पावन चालत देवा. देव निघून गेले कैलासाला.
बर.
बरेचशी दिवस झाले.
हा हा.
पुढे चालू कलीचा वारा सुटला.
सुटलाय.
सण महिना भक्त मंडळीला भक्त लोक विचार काय करतात?
हा हा. दादांनो, हा सुटला.
दादा, कधीचा वारा सुटला तो काय आपल्याला सहन होईना.
वहिना काय करू?
आपण एक काम करू, चिखल्याची मूर्त तयार करू, देवाची मान पूजा करू, मध्ये देवाचा देवाला हाका मारू आणि आपल्यासाठी देव इथं बोलून घेऊ.
करू. हा. आपल्या जर जवळ देव आले आपल्याला कसली भीती?
आणि अजिबात राहणार नाही.
करा देवाची पूजा. दादा
करा देवाची भावना.
हा कलीचा वारा कसा आहे?
असं कसा
कलीचा वारा सुटला कसा?
कसा बरं?
बरं?
कलियुगाच्या ऐका तरा
ध्यान देऊन ऐका जरा,
इड सत्याला नाही थारा रे हल्लीच्या जमान्यात, सत्याला नाही थारा ना हल्लीच्या जमान्यात,
हल्लीच्या जमान्यात इथं सध्याला नाही हल्लीच्या,
नाही थारा रे
जमान्यात
इथं सध्याला नाही थारा हल्लीच्या जमान्यात.
कलियुगामध्ये काय चालू आहे?
काय बरं?
कोणी कोणा संग भांडती,
कोणी कोणा संग भांडती,
कोणी कोणा संग झगडती,
कोणी कोणा संग झगडती,
दोन पार्ट्या गाव बिघडती,
दोन गाव बिघडती.
दोन पार्ट्या गाव बिघडती.
गावा संग किडे रगडती रे
हल्लीच्या जमान्यात
गावा संग किडे रगडती ना हल्लीच्या जमान्यात,
गावा संग किडे रगडती रे हल्लीच्या, गावा संग किडे रगडती रे हल्लीच्या जमान्यात.
जमान्यात. ज्याच्या हातात आली सत्ता,
त्याच्या हातात आली सत्ता, त्याच्या हातात आली सत्ता,
ज्याच्या हातात आली सत्ता, त्याला मिळतोय भरपूर भत्ता,
त्याला मिळतोय भरपूर भत्ता,
त्याला मिळतोय भरपूर भत्ता.
त्याला मिळतोय भरपूर भत्ता.
तिड कामाचा नाही पत्ता रे
हल्लीच्या जमान्यात
कामाचा नाही पत्ता ना हल्लीच्या जमान्यात,
तिथं कामाचा नाही पत्ता रे हल्लीच्या, तिला कामाचा नाही पत्ता रे हल्लीच्या जमान्यात.
जमान्यात. कलियुगी चित्र आहे.
बसा बरं,
कलियुगामध्ये काय चालू आहे?
काय चाललं?
सासू सुनाचं भांडण,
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 जावा जावा बसल्या रुसून,
जावा जावा बसल्या
जावा जावा बसल्या रुसून,
जावा जावा बसल्या रुसून.
जावा जावा बसल्या
जावा जावा बसल्या रुसून.
नवऱ्या संग बोले हा सोनारे
हल्लीच्या जमान्यात,
नवऱ्या संग बोले हा सोना ना हल्लीच्या जमान्यात,
नवऱ्या संग बोले हसून गे हल्लीच्या, नवऱ्या संग बोले हसून गे हल्लीच्या जमान्यात.
जमान्यात. पहिलं होतं का असं कधी,
पहिला होत का असं कधी,
पहिला होत का असं कधी,
पहिलं होतं का असं कधी,
पहिला होत का असं कधी,
ही गोष्ट नाही राव साधी,
ही गोष्ट नाही राव साधी,
नाही राहू साधी,
असं घडतंय कधी कधी.
असं घडतं या कधी कधी.
असं घडतं या कधी कधी.
काय होत?
काय होत?
काय होत
मुलं होती लग्नाच्या आधी रे
हल्लीच्या जमान्यात,
मुलं होती लग्नाच्या आधी ना हल्लीच्या जमान्यात,
मुलं होती लग्नाच्या आधी रे हल्लीच्या, मुलं होती लग्नाच्या आधी रे हल्लीच्या जमान्यात.
जमान्यात. हो दादा, असा कलीचा वारा सुटला, सहन होईना आपल्याला.
हा हा
चिखलाची मूर्त तयार करू करू देव आपल्या जवळ जर आले आपल्याला कसली भीती?
हा आले
अजिबात राहणार नाही.
करा पूजा.
करा देवाची धावना करा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला शंकरा, महादेवा,
बेलाच्या पानाची ए भोळ्या शंकरा.
त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती हो.
त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती हो.
त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती हा.
त्रिशूळ डमरू हाती संगे नाचे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा.
शंकरा, देवा. गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा लाविला ना भस्म कपाळा हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा लाविला तो भस्म कपाळा हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा लाविला ना भस्म कपाळा हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा लाविला तो भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा.
शंकरा, देवा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठे ना दिसेना पुजारी हो.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी,
कुठे ना दिसेना
पुजारी हो.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठे ना दिसेना पुजारी हो.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठे रे दिसेना पुजारी हो.
आवड तुला
बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा.
शंकरा, देवा.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा,
हर हर बोले नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.